नवे पंख फुटले का? सन्माननीय अशोकजी बागवे सर यांच्यासोबत ज्ञानसाधना कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी हा विषय मी शिकवला याचा मला अभिमान वाटतो आणि त्यांच्यासमोरच आज माझी माझी कविता मी या ठिकाणी सादर करतो आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाला पण सारे प्रश्न सुटले का हो? मराठीला अभिजात दर्जा मिळाला पण सारे प्रश्न सुटले का हो? खरं सांगा, माय मराठीला नवे पंख फुटले का हो? मराठीला अभिजात दर्जा मिळाला पण सारे प्रश्न सुटले का हो? खरं सांगा, माय मराठीला नवे पंख फुटले का हो? हद्दपार झालाय मुंबईतून मराठी माणूस पूर्णतः, हद्दपार झालाय मुंबईतून मराठी माणूस पूर्णतः. परप्रांतीयांनी येऊन येथे आपल्यालाच लुटले का हो? परप्रांतीयांनी येऊन येथे आपल्यालाच लुटले का हो? बघता हेच सारे आपल्या महाराष्ट्राची आणि मराठीची दुर्दशा. अखिल मराठी भाषिक कधीतरी भाषेसाठी एकवटले का हो? झगडले छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्यासाठी अखंड, झगडले छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्यासाठी अखंड. आजवर कधी आपल्या मराठीला ते दिल्लीचे तख्त भेटले का हो? दारोदार भटकते आपलीच बोली आपल्याच राज्यात परक्यासाठी, दारोदार भटकते आपलीच बोली आपल्याच राज्यात परक्यासाठी. तिच्यासाठी कोणाच्या डोळ्यात अश्रू कधी दाटले का हो? तुकोबांची गाथा जेव्हा बुडवली गेली इंद्रायणी, तुकोबांची गाथा जेव्हा बुडविली गेली इंद्रायणी, झोपलेले मराठी भक्त तिला वाचवण्यासाठी उठले का हो? झोपलेले मराठी भक्त तिला वाचवण्यासाठी उठले का हो? संस्कृत जपणाऱ्यांनी जपली जेव्हा त्यांची संस्कृती, संस्कृत जपणाऱ्यांनी जपली जेव्हा त्यांची संस्कृती, माझ्या ज्ञानोबाला सहजासहजी शुद्धीपत्र भेटले का हो? माझ्या ज्ञानोबाला सहजासहजी शुद्धीपत्र भेटले का हो? झाली एका अजून मराठी पाट्या लावण्याची अंमलबजावणी? झाली का अजून मराठी पाट्या लावण्याची अंमलबजावणी? हिंदी इंग्रजीत लावलेले फलक अजून तरी हटले का हो? हिंदी इंग्रजीत लावलेले फलक अजून तरी हटले का हो? इंग्रजी शाळांना प्राधान्य दिलं जात आहे दिवसेंदिवस, इंग्रजी शाळांना प्राधान्य दिले आहे दिलं जात आहे दिवसेंदिवस. तुम्हीच बघा मराठी शाळांचे प्रमाण खरोखरच घटले का हो? तुम्हीच बघा मराठी शाळांचे प्रमाण खरोखरच घटले का हो? झगडतोय मराठी सिनेमा प्रदर्शित व्हायला आपल्याच प्रांतात, झगडतोय मराठी सिनेमा प्रदर्शित व्हायला आपल्याच प्रांतात. तुम्हीच सांगा आपल्या हक्काचे सिनेमागृह कोणीतरी लाटले का हो? तुम्हीच सांगा आपल्या हक्काचे सिनेमागृह कोणीतरी लाटले का हो? होतो आहे परकीय शब्दांचा भडीमार आमच्या भाषेत, होतो आहे परकीय भाषांचा भडीमार आमच्या बोली भाषेत. घेऊन इतरांचा शब्दभार आमची भाषा नटले का हो? घेऊन इतरांचा शब्दभार आमची भाषा नटले का हो? केला जय जयकार आणि दिल्या जोरदार घोषणा, केला जय जयकार आणि दिल्या जोरदार घोषणा. बस एवढ्यातच माय मराठीचे सगळे पान फिटले का हो?
बस एवढ्यातच माय मराठीचे सगळे पांग पेटले का हो? एवढी पोक्त भाषा आहे आमची, हजारो वर्षाची परंपरा आणि दौलत आमच्या माय बोलीला दुःखाच्या खाईत आपल्यांनीच लोटले का हो? आणि शेवटच्या ओळी, अथांग आहे मराठी सागरासारखी आणि आकाश एवढी विशाल. अथांग आहे मराठी सागरासारखी आणि आकाश एवढी विशाल. आले लाख तुफान वादळ मराठी रूपी सागर कधी आटले का हो? आले लाख तुफान मराठी सागर मराठी रूपी सागर कधी आटले का हो? मराठीला अधिजात दर्जा मिळाला पण सारे प्रश्न सुटले का हो? खरं सांगा माय मराठीचे, मराठीला नवे पंख फुटले का हो? नवे पंख फुटले का हो? नवे पंख फुटले का हो? धन्यवाद.